केंद्रीय मंत्री nitin gadkari यांना आज लोकमान्य टिळक पुरस्कार जाहीर झाला आहे. खरं तर हा मानाचा पुरस्कार आहे. यापूर्वी अनेक दिग्गजांना हा सगळा पुरस्कार भेटला आहे ना. देशाचे लोकप्रिय नेते असलेले केंद्रीय गडकरी यांना सुद्धा, केंद्रीय मंत्री nitin gadkari यांना सुद्धा हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. आपल्यासोबत Kanchantai Gadkari या त्यांच्या पत्नी, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ सध्या कुटुंबात काय वातावरण आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
हा पुरस्कार जाहीर झाल्यानंतर कुटुंबातल्या सगळ्यांना अतिशय आनंद झाला आणि मला पण अतिशय आनंद झाला, कारण की यापूर्वी त्यांना कृषी उद्योगामध्ये काम केल्याबद्दल, रिसर्च केल्याबद्दल तेरा मला वाटतं डिलीट मिळाले आहेत. पण हा एक वेगळा मानाचा पुरस्कार आहे की जो लोकमान्य टिळकांच्या नावाने हा मिळालेला आहे. आणि लोकमान्य टिळकांचं राजकारण मला आता जेव्हा दिवसभरात माझ्याकडे जेव्हा खूप लोकांचे फोन आले तेव्हा त्यांनी मला एकाने इतकी चांगली प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की लोकमान्य टिळकांचं जे राजकारण होतं अगदी खुलेआम होतं, तसं राजकारण माननीय नितीनजींचं आहे. असं एका खूप मोठ्या वृद्ध म्हणजे ज्यांनी लोकमान्य टिळकांचं राजकारण पाहिलं आहे त्यांनी दिलेली प्रतिक्रिया, त्याच्यामुळे मला अजून अभिमान वाटला की हा पुरस्कार याच्या आधी माननीय नरेंद्रजी मोदींना मिळाला आहे, सुधामूर्तींना मिळालेला आहे. अशा अशा मोठ्या मोठ्या व्यक्तींना हा पुरस्कार मिळाल्यानंतर त्यामध्ये माननीय नितीनजींना हा पुरस्कार मिळाला. अतिशय बहुमूल्य आणि अतिशय चांगला पुरस्कार आज त्यांना मिळाला. त्यांच्या खरंच कामामध्ये एक मोठ्या कार्याचा, कर्तृत्वाचा तुरा त्यांच्यामध्ये खोवला गेला असं मला वाटतं. आणि आज त्यांच्या नातवांनी त्यांना पटकन दुपारी संसदमध्ये असताना फोन करून अभिनंदन केलं आणि त्यांनाही खूप चांगलं वाटलं की आपल्या नातवांपर्यंत ही म्हणजे बातमी पोचली की मला हा पुरस्कार मिळाला आहे. खरोखर आमचं कुटुंबीय सगळं खूप आनंदामध्ये आहे. आणि त्यांनी हे जे आत्तापर्यंतचं देशाचं काम केलेलं आहे, म्हणजे महाराष्ट्रामध्ये मिनिस्टर असताना आणि आता गेल्या पंधरा वर्षामध्ये, तेरा वर्षामध्ये दिल्लीमध्ये म्हणजे पूर्ण देशाचं नेतृत्व करताना त्यांनी जे जे राष्ट्रहिताचं काम केलं आहे, समाजासाठी काम केलेलं आहे, त्याचा मला असं वाटतं त्याची समाजाने आणि त्या संस्थेने दिलेली एक चांगली पावती आहे असं मला वाटतं.
जसं तुम्ही सांगितलंय का इतका दिग्गजांना तो मिळालेला पुरस्कार नंतर केंद्रीय मंत्री nitin gadkari यांना सुद्धा मिळालेला आहे. तो आनंद कुटुंबीय म्हणून तुमच्याकडे आहे, पण ज्या पद्धतीने त्यांनी काम केलं आहे, दिवस रात्र झोकून काम करतात, लाखो कोटीच्या म्हणजे हजारो कोटी लाखो कोटी असेच त्यांच्या तोंडावर शब्द, अनेकांना तर विश्वासही बसत नव्हता, पण आता जेव्हा प्रत्यक्षात होतात.
नाही तर खरंच काम केलेलंच आहे त्यांनी की आज तुम्ही कुठे जा, आसाममध्ये समजा गेलात तर म्हणजे सेवन सिस्टर त्या ज्या जाळ्या आहे तिथे तिथे गेला, तिथे आतापर्यंत रस्ते नव्हते, लोकं जात नव्हते, पर्यटन तिथे नव्हतं, म्हणजे खूप छान आहे पण जायला रस्ते नव्हते. तर तिथे गेल्यानंतर जेव्हा केव्हा त्यांना कळतं की भाई साहब कहाँ से? नागपूर से. महाराष्ट्र से. महाराष्ट्र से कहाँ से? नागपूर से. अच्छा, नितीन जी के गाव से. त्यांच्याकडनं पैसे घेत नाही होते की नाही नाही वो बाप रे, उन्होंने इतना अच्छा बढ़िया रास्ता बना के दिया, इसलिए हमारा ये धंदा अच्छा बन रहा है, चल रहा है, आम्ही तुमच्याकडनं पैसे घेत नाही. ही कृतज्ञता म्हणजे हे प्रेम नितीनजींनी त्या माणसांबद्दलचं, समाजाबद्दलचं कमवलेलं हे प्रेम आहे.
नेहमी त्यांनी लोकहिताचे निर्णय घेतले. म्हणजे यापूर्वी कधी साध्या गाड्या घ्यायच्या, त्यामध्ये कधीही सिक्स बॅग्स नसायच्या, एक फक्त ड्रायव्हरपुरती असायची किंवा ठराविक असायची. त्यांनी नियम घेऊन अनेक कंपन्यांना तसं भाग पाडला आणि तेवढ्याच पैशात सर्वसामान्यांना त्याच सुविधा मिळाव्यात, अपघात कमी व्हावे यासाठी ते
तिने तर इलेक्ट्रिकल व्हेकलवरती खूप काम केलेलं आहे आणि प्रत्येक कंपनीला सांगतात की तुम्ही इलेक्ट्रिकल व्हेकल, ई रिक्षा त्यांनीच आणलेला आहे. कारण की त्यांना समाजाप्रती जे त्यांचं प्रेम आहे की या शे गरीब माणसाला रिक्षा ओढावा लागतोय, त्याला कष्ट पडतात आहे, ते मी कसे कमी करू शकीन. त्यांचं जे वाक्य आहे ना, त्यांचं जे नेहमीचं गीत आहे ना, मनसा सततम क स्मरणीयम वचसा सततम स्मरण लोकहितम मम करणीयम, या लोकांसाठी त्यांनी अतिशय काम केलेलं आहे. आणि मला असं वाटतं या त्यांनी दिलेला हा पुरस्कार म्हणजे ही समाजाकडून मिळालेली मोठी पावती आहे नितीनजींच्या कामाची, कर्तृत्वाची.
सर लगेच तो पुरस्कारही मिळणार आहे आणि सगळे कुटुंबीय त्यामध्ये सहभागी होतील. तो दिवसही पुन्हा तेवढाच आनंद.
हो, तेवढाच आनंदाचा नक्कीच राहील आहे. म्हणजे सगळ्या कुटुंबियांना तर, कारण की तो पुरस्कार पुण्याला मिळणार आहे, सगळ्यांचा प्रयत्न राहीलच की त्या पुरस्कारासाठी आपण उपस्थित राहावं, कारण सगळ्यांनाच कुटुंबियांना खूप आनंद झालेला आहे.
तुम्ही जसं सांगितलं का तुम्हाला एक प्रतिक्रिया आली जे लोकमान्य ठिकाणी जसं काम केलं, खरं त्यांचं कामही त्याच पद्धतीने आहे. बोल प्रत्येक म्हणजे कुठलाही समाजभेद ते पाळत नाही, सगळ्यांसाठी समान नियम असतो.
हो, असतो ना, सगळ्यांसाठी समान नियम आहे आणि सगळ्यांसाठी त्या ज्यावेळेला काम समोर येतं त्यावेळेला पक्ष, धर्म, जात, पंथ काही न पाहता या माणसाचं मला काम करायचं आहे आणि हे माणसाचं काम हेच ईश्वराचं काम आहे असं समजून ते सगळ्यांचे कामं करतात.
यापूर्वी ज्या दिग्गज नेत्यांना म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींना मिळाला आहे, आता यांनाही मिळतो आहे, अनेक दिग्गजांना यापूर्वी मिळालेला आहे. तो आनंद कसा असतो की हा एवढा मोठा पुरस्कार मिळेल असं कधी वाटलं होतं? आता जे जाहीर
नाही, कधीच असं वाटलं नव्हतं की समाजासाठी सतत काम करत राहायचं. आपण कुठल्या पुरस्कारासाठी काम करत नसतो. केवळ आपल्या देशाचं भलं व्हावं, देशाच्या शेवटच्या गरिबापर्यंत चांगला तो माणूस व्हावा, त्याला सगळ्या सुखसोयी मिळाव्या म्हणून नितीनजी सतत झटत असतात. आणि कधी पुरस्कार मिळेल असं मला तरी स्वप्नातही वाटलं नव्हतं,
यापूर्वी अनेक पुरस्कार मिळाले, पण या पुरस्काराबद्दल काय आनंद सांगाल तुम्ही?
कारण की तो लोकमान्य टिळकांच्या नावाचा पुरस्कार आहे म्हणून याचा जास्त विशेष आनंद आहे.
नक्कीच ज्या पद्धतीने तो पुरस्कार जाहीर झाला, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या कुटुंबियामध्ये आनंद आहे आणि कांचनताईंनी सांगितलं की त्यांच्या कामाचा खरं तर ही लोकांनी दिलेली जे आहे ते पावतीच एक प्रकारची या सगळ्या पुरस्काराच्या माध्यमातून मिळणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसह Parag Dobde, Saam T V news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.